नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Veda creative fashion या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण फ्रॉकची ड्राफ्टिंग आणि थेअरी हे आपण आज शिकणार आहोत. तर या मापानुसार तुम्ही कोणत्याही मापाची जी फ्रॉक असेल ती तुम्ही सहजरित्या कटिंग करू शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला बघा मापे असणे आवश्यक आहे. तर मापे कोणकोणती लागतात तुम्हाला? पूर्ण उंची, छाती, शोल्डर, कंबर आणि कंबर उंची. आता ही तुम्ही जर तुमच्या समोर मुलगी असेल तर तुम्ही ही घेतलेली मापे असतील, आणि जर तुमच्या समोर जर मुलगी नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने मापे घेणार, म्हणजे मी तुम्हाला तो चार्ट जो आहे मापाचा तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे संपूर्ण बघा. तर अगोदर बघा, आपण ही जी मापं आहेत ती तुमच्याकडे ऑलरेडी आहेत, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलीची घेऊन ठेवलेली आहेत. तर त्याच्यानुसार कटिंग कसं करायचं ते मी आता सांगणार आहे. तर बघा, इथं 0 ते 1 कंबर उंची अधिक अर्धा इंच. तर 0 ते 1 आपण जी कंबर उंची असते, तुमची जी कंबर उंची असेल ती तुम्ही घ्यायची आहे. ही बघा, आपण इथं कंबर उंची घेतलेली आहे 13. तर इथं मी 13 अधिक अर्धा इंच घेणार आहे. तुम्ही जर नवीनच शिकत असाल तर तुम्ही इथं 1 इंचसुद्धा घेऊ शकता. आता 1 ते 2 शोल्डरचा दुसरा भाग घ्यायचा आहे. इथं आपण जो शोल्डर घेतलेला आहे, ह्या बघा शोल्डर 12, तर 12चा दुसरा भाग इथं येणार आहे 6 इंच. तर मी इथं 6 इंच, 1 ते 2 6 इंच घेणार आहे शोल्डरचा दुसरा भाग. आता आपल्याला 1 ते 3 बघायचं आहे. 1 ते 3 म्हणजे इथं येणार आहे आपली गळा रुंदी. तर गळा रुंदी तुम्ही 2 किंवा 2.5 इंच हे घेऊ शकता गळा रुंदी. आता 1 ते 4, 1 ते 4 म्हणजे 2 ते 6, 6 सुद्धा तेच असणार आहे. तर 1 ते 4 आपण छातीचा 6वा भाग अधिक अर्धा इंच घ्यायचा आहे. म्हणजे हे 1 ते 4 काय झालं, 2 ते 6 म्हणजे हा मुंडा झाला आपला. तर हा मुंडा जो आहे तो तुम्ही 5.5 ते 6 इंच घेऊ शकता. म्हणजे छातीचा 6वा भाग, तुमची जी छाती असेल 32, 32चा 6वा भाग अधिक अर्धा इंच इथं तुम्हाला घ्यायचा आहे. समजलं इथंपर्यंत? आता 4 ते 2, 4 ते 2 बघा कुठं आहे, कुठे लिहिलेलं आहे, 4 ते 5. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. तर तुमची जी छाती आहे तिचा तुम्ही चौथा भाग इथं घेऊ शकता. तर इथं 32 आहे, तर 32चा चौथा भाग किती येणार आहे, 8 इंच. तर मी इथं 8 इंच घेणार आहे आणि पुढे तुम्ही शिलाई मार्जिन तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता, 2.5 इंच घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. तर बघा, आता आपण घेणार आहे 6 ते 2. 6 ते 2 म्हणजे हे आपलं सरळ रेषा मारायची आहे. म्हणजे 1 ते 4 जे आपण घेतलं होतं ती इथं आता या छातीच्या रेषेवर सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता बघा 0 ते 7 इथं आपली येणार आहे कंबर. तर कमरेचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. तुम्ही इथं जे शिलाई मार्जिन घेतलं असेल तेच तुम्हाला कमरेतसुद्धा घ्यायचं आहे. इथं 1.5 घेतलं तर इथंसुद्धा 1.5च घ्यायचं आहे. तर इथं कमरेचा चौथा भाग. आता कंबर आहे बघा आपली 28 इंच, 28चा चौथा भाग अधिक 1.5 इंच इथं घ्यायचा आहे. आता 0 ते 8, 0 ते 8 छातीचा 12वा भाग घ्यायचा आहे. इथं आपण टक्सला छातीचा 12वा भाग इथून 0 ते 8 पर्यंत घेणार आहे आणि 1 इंच त्याच्यात ॲड करायचं, सॉरी छातीचा 12वा भाग अधिक 1 इंच बरोबर. आता इथं घेतलं की इथून वर आपल्याला 4 इंचाचा बघा हे 8 ते 9 4 इंचाचा टक्स घेणे. तर इथंपर्यंत हा जो वरचा भाग आहे, वरचा पार्ट जो आहे फ्रॉकचा, तर तो आपला इथं कटिंग झालेला आहे. जर तुम्हाला हा टक्स मारायचा कसा ते जर शिकायचं असेल तर इथं शोल्डरचा जो मधला पॉईंट आहे तो सुद्धा फोल्ड करून तुम्ही इथं मध्यावर हा टक्स आहे तो 4 इंचाचा मध्यभागी इथून घेऊ शकता. आता आपल्याला हा खालचा घेर जो खालच्या प्लीट्स ज्या असतात प्लीट्सचा भाग तो घेणार आहे. तर इथं घेर लिहिलेला आहे बघा. तर घेरसाठी आपल्याला बघा 0 ते 1 पूर्ण उंची वजा कंबर उंची घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे कसं तुम्हाला मी सांगते आता बघा, पूर्ण उंची वजा कंबर उंची 0 ते 1 आपण जेवढी उंची घेतली असेल ती आपली पूर्ण उंचीतून वजा करायची आहे. आता आपण याच्यातून जर वरची उंची जी आहे ती 19 इंच घेतली असेल तर खालच्या भागाला फक्त 20 इंच उरणार आहे. आता तुमची पूर्ण उंची जी 30 इंच असेल आणि तुम्ही जर वरचा भाग हा 10 इंचाचा कट केला तर त्याच्यातून हा भाग वजा करायचा आणि इथं जो घेर आहे तो 20 इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला 0 ते 1 पूर्ण उंची वजा कंबर उंची घ्यायची आहे. प्लस तुम्ही इथं 1.5 इंच, इथं जर तुम्ही 1 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर तुम्ही फक्त इथं 1च इंच घ्यायचं आहे. आणि जर इथं अर्धा इंचच जर तुम्ही शिलाई मार्जिन घेतलं असेल तर तुम्हाला इथं 1.5 इंच ॲड करायचं आहे. तर हे समजलं उंचीचं की घेर आपल्याला उंचीला किती इंच घ्यायचा आहे. आता बघा आपल्याला घेराची जो घेर पूर्ण रुंदीला असतो म्हणजे जो आपला प्लीटचा भाग येतो तर तो तुम्हाला किती घ्यायचा आहे, 0 ते 2 कमरेचा चौथा भाग अधिक 10 इंच हा आपल्याला प्लीटसाठीचा भाग घ्यायचा आहे. तर वरून पण बघा इथून पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, कमरेचा चौथा भाग अधिक 10 इंच. आणि हा जो कपडा असणार आहे आपला तो फोल्ड असणार आहे. म्हणजे समजलं तुम्हाला, हा कपडा आहे तो इथं घडीची बाजू आहे आणि ही बाजू जी आहे ती ओपन बाजू आहे. आणि त्या घडीच्या कपड्यावर आपल्याला कमरेचा चौथा भाग अधिक 10 इंच घ्यायचा आहे. तर आता इथंपर्यंत बघा ही आपली जी थेअरी आहे ती आपली समजून झालेली आहे. तर आता याच्यानुसारच बघा आपण हा चार्ट तयार केलेला आहे. हा जो चार्ट आहे हा चार्ट आपण तयार केलेला आहे बघा. हा वय वर्ष 1 ते 12 वर्षाच्या मुलींसाठी. तर इथं बघा मी शोल्डर, मुंडा, छाती, कंबर, कंबर उंची, गळा रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा, पूर्ण उंची ही सगळी मापं जी आहेत ती दिलेली आहेत. आता फक्त तुम्हाला या ड्राफ्टिंग आणि थेअरीनुसार ही मापं जी आहेत ती तुम्हाला टाकून घ्यायची आहेत. आता समजा इथं हे वयवर्ष 1 साठी आपलं हे सगळं असणार आहे. तर इथं शोल्डर बघा येतोय 7 इंच. तर तुम्ही इथं शोल्डर कंबर उंची येते. तर कंबर उंची कुठं आहे इथं बघायचं आहे. कंबर उंची आहे 6 इंच. तर 0 ते 1 इथं येणार आहे आपली कंबर उंची अधिक अर्धा इंच. तर इथं आपण कंबर उंची इथं टाकायची आहे 6 इंच आणि अर्धा इंच म्हणजे 6.5 इंच त्याच्यात ॲड करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरचा दुसरा भाग. तर 1 ते 2 आहे शोल्डरचा दुसरा भाग. आता इथं शोल्डर कुठं आहे आपला, तर शोल्डर आहे इथं. तर इथं शोल्डर आहे 7 इंच. तर 7चा निम्मा किती येणार आहे, 3.5 इंच. तर तुम्ही एका वर्षाच्या मुलीसाठी इथं 3.5 इंच घेऊ शकता. आता मुंडा कसा घेणार होतो आपण, 1 ते 4 छातीचा 6वा भाग घेणार होतो. तर इथं तुम्हाला एका वर्षाच्या मुलीसाठी इथून इथंपर्यंत हे 3.5 इंच घ्यायचं आहे. आता तुम्हाला 4 ते 5 छातीचा चौथा भाग, तर छाती किती आहे 18 इंच, 18चा चौथा भाग अधिक 1.5 इंच इथं तुम्हाला ॲड करायचं आहे. आणि आता इथं किती करायचं होतं, 0 ते 7, 0 ते 7 कमरेचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. तर कंबर आहे 18 इंच, तर इथं 18चा चौथा भाग अधिक 1.5 इंच तुम्ही घ्यायचा आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. आणि इथं आपला जो वरचा भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. आता इथं घेर कसा येणार आहे आपला बघा, घेर कमरेचा चौथा भाग इथं उंचीला आपण घेणारच आहे. तर उंची आपली किती होती, पूर्ण उंची तुम्ही 14 ते 15 इंच एका वर्षाच्या मुलीसाठी घेऊ शकता. तर तुम्ही इथं जर 15 इंचानुसार मार्किंग करत असाल तर कंबर उंची किती घेणार आपण, 6 इंच, बरोबर, कंबर उंची. तर इथं 15तनं आपल्याला 6 वजा करायचा आहे आणि राहिलेला जो आहे त्याच्यात 1.5 इंच करून 1.5 इंच ॲड करून जो आहे तो खालचा घेर येणार आहे.
इथंपर्यंत समजलं. आता हा मागचा गळा, पुढचा गळा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता. पुढचा गळा हा 3 इंचाचा घ्यायचा आहे, मागचा गळा हा 2 ते 3, तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीने बघा आपल्याला जी फ्रॉकची जी कटिंग असते ती करायची असते. तर तुम्ही याचासुद्धा एक स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलीची फ्रॉक आहे ती कटिंग करू शकता. आणि ह्या चार्टचे सुद्धा तुम्ही एक स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, जेणेकरून या चार्टनुसार तुम्हाला जे पुढचे म्हणजे तुम्हाला जर 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 ह्या 1 ते 12 वर्षाच्या मुलींसाठी जर फ्रॉक शिवायची असेल तर तुम्ही याच्यानुसार कटिंग करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला यातलं काही समजलं नसेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.